सगळेजण लॉंग टर्म इन्व्हेस्टर नसतात, सगळेजण ट्रेडर नसतात, काही जण काही वेगळ्या प्रकारची संधी शोधणारी मंडळी असतात. त्यांना धोका नसतो का? तर त्यांनाही धोका असतो. पहिल्या प्रकारचे लोक म्हणजे जे दुसऱ्याच्या अनुभवावरनं शिकतात, दुसऱ्या प्रकारचे लोक की जे स्वतःच्या अनुभवावरनं शिकतात, आणि तिसरे म्हणजे स्वतःच्या अनुभवावरनं पण शिकत नाही. ते म्हणजे आपण नेहमी ॲटलिस्ट दुसऱ्या कॅटेगरीमध्ये राहायचा प्रयत्न केला पाहिजे. त्या बाजारात आज विचारतात how is the जोश, कधीतरी विचारणार आहेत how is the होश. तर जेव्हा तो होश येतो तेव्हा की अरे ह्याच्या आत काहीच नव्हतं. IPOमध्ये सगळी गडबड आहे असं मानायचं कारण नाही, सगळं सरळ आहे असं मानायचं कारण नाही. लगेच रिटर्न मिळेल, मला एक दिवसात रिटर्न मिळेल, एक महिन्यात रिटर्न मिळेल, अशा अपेक्षेने जाणाऱ्या लोकांना नुकसान होणार आहे. वॉरन बफेटचं उदाहरण दिलं जातं की त्याच्याकडे $150 बिलियन कॅश होते, आता $250 बिलियन कॅश आहे, पण तो 87 साली घेतलेला शेअरसुद्धा आज सांभाळून ठेवू शकतो. तर त्याची गणितं आपल्याला स्वतःला लावता नाही येणार. असं म्हणतात की till it is pricked the bubble will double, but when it pops there will be trouble.
या सगळ्या मॅक्रोला धरून मला मायक्रोकडं, इन्व्हेस्टिंगकडं आणि IPOsकडे यायचं आहे, पण त्याच्या आधी मॅक्रोतला एक अगदी टँजंट प्रश्न असा की ग्लोबल फिनटेक फेस्टिवल झाला आणि त्याच्यात एक कॉन्सेप्ट मांडली गेली, ते मांडणारे एक व्यक्ती नंदन निलकेणी आहेत की ज्यांनी आधार आणि मग आत्ताचं कोविन सारख्या महत्त्वाच्या गोष्टी केल्या की ज्यांनी मास म्हणजे देशाचं मास चेंज झालं, UPI सारखी गोष्ट आहे, ती आहे फिंटरनेट. तर फिंटरनेट ही पुन्हा एक संज्ञा आहे, ती अशीच नुसती म्हणजे येणार आणि जाणार बझवर्ड आहे का खरंच त्याबद्दल काही घडतंय भारतात, ते घडू शकणार आहे का, काय दिसतं?
काही प्रमाणातली अमूर्त कल्पना, ॲबस्ट्रॅक्ट कल्पना आहे असं वरकरणी वाटण्यासारखं आहे, पण त्यातली काही प्रिन्सिपलचे विषय आपण डोळ्यासमोर आणू. तिथे एक विषय आहे टोकनायझेशन, म्हणजे कुठल्याही गोष्टीचं व्यवहार होण्यासाठी त्याचं रूपांतर टोकनमध्ये करता येईल का. म्हणजे अमूर्त कल्पना जेव्हा मी म्हटलं तेव्हा ह्या पद्धतीने त्याच्याकडे बघायला पाहिजे. तर बऱ्याच विकसित देशांमध्ये रिअल इस्टेट किंवा इमूवेबल प्रॉपर्टीचं टायटल सर्टिफिकेट दिलं जातं. जसं आपल्याकडे शेअर सर्टिफिकेट दिलं जातं, तर तसं त्यांच्याकडे टायटल सर्टिफिकेट दिलं जातं.
हो हो.
आणि ते टायटल सर्टिफिकेट खरेदी विक्री होताना विक्री करणाऱ्यांनी टायटल सर्टिफिकेट हँडओव्हर केलं की त्याचं टायटल पास झालं, असे तिथे पद्धत आहे.
अच्छा.
आपल्याकडच्या स्थावर मालमत्तेमध्ये तितकं आपण पोचलेलो नाही आहे, पण ते title certificate is a token which represents the asset.
असं काही नाही.
तर प्रत्येक ॲसेटच्या बाबतीत त्याचं टोकन तयार करणं शक्य असतं किंवा तयार केलं जाऊ शकतं. आणि पूर्वीच्या व्यवहारामध्ये सुद्धा अशा प्रकारचं टोकन तयार केलं जातं. मी तुम्हाला 2-3 उदाहरणं देतो की मी एखाद्या ट्रंकेत काही मौल्यवान गोष्टी ठेवल्या, त्याला कुलूप लावलं, आणि त्याची किल्ली तुम्हाला दिली तर मी त्या ट्रंकेतल्या सगळ्या गोष्टींची डिलिव्हरी, कन्स्ट्रक्टिव्ह डिलिव्हरी त्याला म्हणतात.
हं. अच्छा.
सो ती किल्ली हे टोकन झालं त्या ट्रंकचं.
हं.
पण इव्हन व्यवहारात तुम्ही बघितलं तर लॉरी रिसीट असते. जेव्हा बँकेचं लोन घेऊन माल खरेदी विक्री केलेला असतो, LC उघडलेली असते, तेव्हा लॉरी रिसीट किंवा शिपिंगचं लेडिंग बिल हे बँकेच्या थ्रू पाठवलं जातं.
हं. हं.
बँकेत पैसे भरले की तुम्हाला शिपिंगचं बिल तुमच्या हातात मिळतं किंवा लॉरी रिसीट तुमच्या हातात मिळते आणि ती देऊन तुम्हाला मालाची डिलिव्हरी घेता येते.
हं.
तसंच वेअरहाऊस रिसीट, की वेअरहाऊसमध्ये मी मिरी ठेवलेली आहे, मी लवंग ठेवलेली आहे आणि त्याला कुलूप लावलेलं आहे, त्याची एका सर्टिफाईंग एजन्सीनी जर त्याची पावती दिली असेल तर ती पावती देण्याघेण्यातनं व्यवहार होऊ शकतो.
हं. हं.
तर ही कन्स्ट्रक्टिव्ह डिलिव्हरीचा प्रकार झाला.
हं.
तर तसंच कुठलीही इमूवेबल प्रॉपर्टी, कुठलंही आर्ट हे सुद्धा त्याच्या टोकनमध्ये त्याचं रूपांतर करणं आपण म्हणू थिअरॉटिकली शक्य आहे. हा पहिला टोकनायझेशनचा पार्ट झाला.
हं.
मग तिथे दुसरी गोष्ट बोलतात ती म्हणजे कॉमन लेजरची.
हं.
क्रिप्टोचा जे व्यवहार करतात त्यांना कॉमन लेजरबद्दल कल्पना आहे की हे प्रत्येक व्यवहार एका पब्लिक लेजरमध्ये लिहिले जातात आणि झालेला व्यवहार प्रत्येकाला तपासून बघता येतो. तर तसं मी जे टोकन आहे त्याचे जर व्यवहार केले तर ते पब्लिक डोमेनमध्ये असतील, ते घेणाऱ्या व्यक्तीला दिसतील, विकणाऱ्या व्यक्तीला दिसतील, सरकारलाही दिसतील, रेग्युलेटरलाही दिसतील.
हं.
तर तिथे जाण्याचा पण हा प्रयत्न आहे. आणि क्रिप्टोग्राफीमध्ये त्याच्यामध्ये जे ॲडव्हान्सेस झाले की आता ब्लॉकचेनसारखे गोष्ट वापरून हे कॉमन लेजर तयार करणं शक्य झालं. सो एका बाजूला टोकन मी केलं, एका बाजूला मी कॉमन लेजर केलं. मग तिसरी गोष्ट मी करतो की ह्याचं शेवटच्या माणसापर्यंत ते कसं पोचता येईल आणि त्याला कॉम्प्युटर पण नाही, मोबाईलवर ते कसं बघता येईल.
हं. हं.
सो तिथे मी कस्टमरला केंद्रस्थानी ठेवलं, त्याला या गोष्टींचा ॲक्सेस दिला आणि तो ह्या टोकनमध्ये व्यवहार करून त्याला फ्रिक्शन फ्री, कमीत कमी त्रासानी हे व्यवहार कसे होऊ शकतील.
हं.
आता याचा व्यावहारिक उपयोग कसा आहे आपण बघूया, कारण मगाशी आपण म्हटलं जशी अमूर्त कल्पना आहे.
हं. हो.
समजा एखाद्याला त्याच्या बिझनेससाठी कर्ज घ्यायचं आहे आणि ते कर्ज घेताना त्याला त्याची इमूवेबल प्रॉपर्टी गहाण ठेवायची आहे.
हं.
तर इमूवेबल प्रॉपर्टी गहाण ठेवताना त्याचं जर एका सर्टिफाईंग एका बँकेने त्याचं टोकनमध्ये रूपांतर केलेलं असेल तर ते टोकन फक्त देऊन तो त्याच्यावरती कर्ज घेऊ शकेल.
हं. हं.
त्या कॉमन लेजरमध्ये त्याच्यावर त्यांनी कर्ज घेतलं ह्याची पण नोंद त्याच वेळी होईल.
हं.
म्हणजे आता पब्लिक इश्यूच्या चर्चेत आपण जाणार आहोत, पण पब्लिक इश्यूमध्ये जेव्हा आसबा ही संकल्पना आली, पूर्वी पद्धत अशी होती की पब्लिक इश्यूला सगळ्यांनी पैसे भरायचे. पब्लिक इश्यूचा निर्णय लागायला 2 आठवडे 3 आठवडे लागायचे. मधल्या काळात सगळ्यांचे आलेले पैसे कोणाला तरी फुकट वापरायला मिळायचे.
राईट.
आसबाची जेव्हा संकल्पना आली तेव्हा ते म्हणले की तुमचे पैसे तुमच्याच खात्यात ठेवा, पण ते आम्ही त्या कालावधीसाठी फ्रीज करतो, ते तुम्हाला दुसऱ्या कारणासाठी वापरता येणार नाही. तर इन अ वे आपण ते टोकनवरती नोंद केली ना, माझ्या डिजिटलच खातं आहे त्याच्यावरती आपण नोंद केली, तर तसं इमुवेबल प्रॉपर्टीचं जे टोकन असेल त्याच्यावर कर्ज घेतल्याची नोंद झाली तर दुसऱ्या कोणाकडनं तरी त्याच्यावर कर्ज नाही घेता येणार. आणि जेव्हा कर्ज परत केलं जाईल तेव्हा त्याचं सुटका पण तितक्याच लवकर आपल्याला मिळू शकेल. तर याचं टोकन देणारी संस्था, ते सर्टिफाय करणारी संस्था, व्यवहार करता येतील असा प्लॅटफॉर्म, आणि असा एकच प्लॅटफॉर्म असेल असं नाही, असे मल्टिपल प्लॅटफॉर्म्स असतील, पण ते एकमेकांशी बोलू शकतील आणि एका प्लॅटफॉर्मवरच हे व्यवहार होण्याऐवजी एकाहून जास्त प्लॅटफॉर्मवर होऊ शकतील. देशांतर्गतच व्यवहार व्हायला पाहिजेत असं नाही, ते क्रॉस बॉर्डर व्यवहारसुद्धा होऊ शकतील. तर डिजिटायझेशन करणं, टोकन करणं, टोकन लॉक करणं, टोकन अनलॉक करणं, ह्या गोष्टी आपण म्हणू थिअरॉटिकली नक्की शक्य आहेत. आणि नंदन निलेकणी जेव्हा एखादी संकल्पना आपल्यासमोर मांडतात तेव्हा आपल्याला वाटतं ही फार भविष्यातली कल्पना आहे, पण त्यांनी गेल्या 10 वर्षात काय काय खरं करून दाखवलं हे जर बघितलं तर मला वाटतं आपल्याला वाटतं त्यापेक्षा अधिक जलद ह्यातल्या एक एक गोष्टी यायला लागतील. त्यातले 2-3 फक्त उदाहरणं आपण घेऊ. एक म्हणजे सेंट्रल बँक डिजिटल करन्सी, आपल्याकडे त्याचा पायलट झाला आहे, आपल्याकडे काही जणांना त्याचा वापर पण करता यायला लागला आहे. आता डिजिटल करन्सी हे फिजिकल करन्सीवरचं टोकन आहे. आपल्याकडे ONDC जो प्लॅटफॉर्म तयार झाला आहे की open network for digital commerce, तर त्यामुळे मला कुठल्या तरी कंपनीकडे जाऊनच व्यवहार केला पाहिजे असं नाही, तर ओपन नेटवर्कवरती ते व्यवहार करू शकतो. नंतर आयुष्मान भारत डिजिटल मिशन, माझी बरीचशी माहिती ही कॉमन प्लॅटफॉर्म.
हो. आणि
तर ह्या ज्या एक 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 हे टप्पे आहेत, ह्या पायऱ्या आहेत, हे अशा प्रकारचं पुढे जाऊन प्लॅटफॉर्म तयार होऊ शकतील का? आणि नंदन निलेकणींचा कल्पना विलास आहे असं मानायचं कारण नाही. बँक ऑफ इंटरनॅशनल सेटलमेंट म्हणजे इन अ वे सगळ्या रिझर्व्ह बँकांची रिझर्व्ह बँक,
राईट.
किंवा IMF नंतर एक आपण परदेशी पैसे ट्रान्सफर करतो, त्यात स्विफ्ट नावाची त्याचा स्विफ्ट कोड आपण वापरतो.
हो.
हे प्रत्येकजण ह्याच्यावरती काम करत आहेत, प्रत्येकजण डिजिटायझेशनवर काम करत आहेत, टोकनवरती काम करत आहेत, प्लॅटफॉर्मवर काम करत आहेत.
अच्छा.
तर जसं इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल क्षेत्रात होतं, सुरुवातीला आपल्याला वाटतं हळू त्याचा प्रसार आहे आणि कळायच्या आत तो प्रसार खूप व्हायरल होऊ शकतो.
हो.
तर ह्याच्याकडे लक्ष ठेवणं आवश्यक आहे. म्हणजे आणि हे काहीतरी कल्पनेची भरारी असं ह्याच्याकडे बघून चालणार नाही.
सर, भविष्याकडून इमिजिएट गोष्टीकडे येऊ ते म्हणजे IPO आणि सेबीचा एक रिपोर्ट आला आहे, ते SMEवरती तर येऊ पुढं, पण मेन बोर्ड्सवरती ज्या 141 कंपन्यांचा त्यांनी अभ्यास केला आहे त्याच्यात IPOचे शेअर मिळाल्या मिळाल्या आठवड्याभरात 50-1% लोक विकतायत. ह्यात पुन्हा गुजरात रँक 1ला आहे, 2 नंबरला महाराष्ट्र आहे, मग राजस्थान आहे 3 नंबरला, असं बरंच काय काय आलं. सो एकूणच IPOची क्रेज आता सगळ्यांना आहे. आपण मध्यंतरी एका कंपनीच्या वेळेला 2 वर्षापूर्वी एपिसोड केलेला, आत्ताही 2 मोठे IPO कदाचित आधीच्या झालेल्या मोठ्या IPOपेक्षाही सर्वात मोठा एखादा IPO येईल अशी चर्चा आहे. तर हे जे IPO प्रेम आपलं आहे याच्याबद्दल काय वाटतं? अति आहे, योग्य आहे, कमी आहे, जास्त आहे?
ते थोडं आपण पर्स्पेक्टिव्हमध्ये ठेवू. म्हणजे IPOचं आकर्षण भारतीय गुंतवणूकदारांच्या मनात सुरू झालं त्याला 50 वर्ष झाली. म्हणजे 1977 साली जेव्हा परकीय कंपन्यांना सांगितलं की तुम्ही एकतर भारतामध्ये तुमचे शेअर वितरित करा नाहीतर देश सोडून परत जा, तर काही बहुराष्ट्रीय कंपन्या परत गेल्या. IBM परत गेली, कोका कोला परत गेल्या.
हो.
आणि बऱ्याच मल्टीनॅशनल कंपन्यांनी हा विचार केला की हे वाढणारा बाजार आहे, हे वाढणारं अर्थव्यवस्था आहे, इथे आपण शेअर विक्री केली तरी चालेल. आणि तेव्हा चांगल्या चांगल्या मल्टीनॅशनल कंपन्यांनी आपले शेअर बाजारात दिले. त्याला जेवढा पुरवठा होता त्याच्यापेक्षा अनेक पटींनी मागणी होती. आणि ज्यांनी त्या कंपन्यांचे शेअर आजही सांभाळलेत ना, त्यांचे पैसे कोणाचे 500 पट झालेत, कोणाचे 1000 पट झालेत, हे प्रत्येकाचा अनुभव आहे. आणि त्यामुळे न्यू इश्यूबद्दलचं अट्रॅक्शन प्रत्येक भारतीयाच्या मनात नोंदलं गेलेलं आहे असं आपण म्हणू. याचा गैरफायदा पण घेतला गेला. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघितलं असेल की 80च्या दशकाच्या शेवटी लिझिंग फायनान्स कंपन्यांचं पे उठलं, त्यांनी बरेच शेअर विकले की जे नुकसानीमध्ये गेले. ॲक्वाकल्चरसारख्या कंपन्यांचे शेअर आले. तर एक एक फॅड येतात ह्याच्यात, पण एक आपण म्हणू इंट्रिन्सिक अट्रॅक्शन जे आहे IPOबद्दलचं 1991मध्ये कंट्रोलर ऑफ कॅपिटल इश्यूज हे त्यांनी बरखास्त केलं ऑफिस.
बर.
त्याच्या आधी ह्या शेअर्सचं व्हॅल्युएशन बरोबर आहे की नाही हे कंट्रोलर ऑफ कॅपिटल इश्यूज सांगायचं आणि त्यामुळे ते शेअर कमी किमतीला मिळायचे आणि त्यांचा पुरवठा कमी असायचा. त्यामुळे ते एका लॉटरीच्या तिकिटासारखं त्याचं गणित होतं. त्यानंतर बाजारभावाशी संलग्न अशा किमतीला ते शेअर यायला लागले आणि त्यामुळे IPOचं अट्रॅक्शन काही प्रमाणात कमी झालं. आता गेल्या 4-5 वर्षातलं आपण जर चित्र बघितलं आणि विशेषतः गेल्या वर्षभरातलं, तर शेअर बाजार वाढला आणि त्या मानाने IPOचा पुरवठा झालेला नाही. म्हणजे आपण जानेवारी 24पासून जर बघितलं तर महिन्याला जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये महिन्याला साधारण 300-400 कोटीचे इश्यू येत होते टोटल.
अच्छा.
एका महिन्यात 300 कोटी, एका महिन्यात 400 कोटी. हे प्रमाण थोडंसं वाढले.
3000 ते 4000.
3000 ते 4000 कोटीचे इश्यू होत होते. आता ते 8-10 हजार कोटीपर्यंत गेले.
हम्म.
आपलं ओव्हरऑल मार्केट कॅपिटलायझेशन बघितलं तर ते 466 लाख कोटीचं आहे.
हम्म.
त्याच्या तुलनेत हे जे इश्यू येत आहेत ते फार छोटे आहेत. बऱ्याच वेळा असं असतं की तेजीमध्ये चांगले इश्यू आले तर ते बाजारासाठी चांगलं असतं, कारण पैशांचा जो जास्त पुरवठा आहे, शेअरना जी जास्त मागणी आहे ती काही प्रमाणात IPOमुळे ॲब्सॉर्ब होऊ शकते. त्या मानाने कमी प्रमाणात हे IPO येत आहेत मेन बोर्डवरचे, आणि IPOचं आकर्षण असल्यामुळे त्याला मागणी प्रचंड प्रमाणात आहे. म्हणजे त्यामुळे ते इश्यू 50 पट, 60 पट, 70 पट त्याला मागणी येत नाही.
हम्म.
आता असं जेव्हा होतं तेव्हा त्याचं व्हॅल्युएशन काय आहे याच्याकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता असते. आणि बरेच गुंतवणूकदार असं म्हणतात की आपण आज अर्ज करू, शेअर लागल्या लागल्या विकून टाकू, त्याचं व्हॅल्युएशन काय आहे, 5 वर्षांनी काय होणार आहे, आम्हाला काय घेणं आहे. आज मागणी जास्त, पुरवठा कमी.
हम्म.
म्हणजे अशा प्रकारे जे शेअर बाजारामध्ये काम करतात त्यांना स्टॅग म्हणतात.
अच्छा.
म्हणजे बुल आणि बेअर हे प्राणी सगळ्यांच्या ओळखीचे आहेत, पण स्टॅग हा प्राणी मी थोडीशी आज ओळख करून देतो की जो फक्त नवीन इश्यूमध्ये पैसे घालतो आणि ते पैसे जितके लवकर त्याला वसूल करता येतील तितक्या लवकर ते करतो.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यामध्ये सुद्धा म्हणजे मला असं दिसतं की काही मंडळींना याचा खूप चांगला सेन्स असतो की मागणी कुठे आहे आणि मग तिथे मी म्हणजे 80च्या दशकात 500 रुपये भरून स्कूटरला नंबर लावून ठेवायचा, 12 वर्षांनी नंबर आल्यावर 4000 रुपये मिळतात, हे ज्यांना कळलं
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनीसुद्धा हीच गोष्ट केली होती. तर असं करणाऱ्या एका माणसाला मी विचारलं, तो म्हणला अरे गुजरातमध्ये तर असं आहे की हाऊसवाईफ ट्रक बुक करते 1000 रुपये भरून.
बर.
1000 रुपये टाटाचा ट्रक बुक करता येत होता आणि डिलिव्हरी आली की 40,000 रुपये ऑन मिळत होता.
बापरे.
हां, तर आपल्या सगळ्यांना ते कळलं पण नाही, पण ती संधी बघून त्याचा उपयोग करण्याचे एक मानसिकता जिथे आहे. आणि IPOच्या बाबतीत गुजरात आणि मुंबई, राजस्थान हे नेहमीच इतरांच्या पुढे राहिलेले आहेत. म्हणजे गुजरातमधलं राजकोट हे तर IPOची राजधानी म्हणतात, पण तिथले माणसं IPOचा अभ्यास करतात, त्याचा फॉर्म कुठून मिळवायचेपासून सगळी कला त्यांनी अवगत केलेली आहे.
बर. हो.
आणि जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात मागणी असते तेव्हा ते म्हणतात की सुगीचा हंगाम आपल्यासाठी आहे. तर त्यांनी पैसे लावले, विकलं, पुढच्या IPOला लावले. दुसरं मगाशी आपण आसबाबद्दल जे बोललो की पूर्वी 3 आठवडे 4 आठवडे पैसे अडकून पडायचे, आता 5 ट्रेडिंग डेजमध्ये पैसे माझे मोकळे होऊन हातात येतात, तोपर्यंत पुढची IPO आली तर त्याच्यावर लावायचं.
हो.
म्हणजे मी तर त्याला कार्यक्षमता म्हणेन. म्हणजे इन्व्हेस्टर बिहेवियरबद्दल जे बोलतो की सगळेजण लाँग टर्म इन्व्हेस्टर नसतात, सगळेजण ट्रेडर नसतात, काही जण काही वेगळ्या प्रकारची संधी शोधणारी मंडळी असतात. त्यांना धोका नसतो का? तर त्यांनाही धोका असतो. म्हणजे 2-3 प्रकारे हा धोका उभा राहू शकतो. एक तर कंपनीचं व्हॅल्युएशन, कंपनीची सस्टेनेबिलिटी हे चांगलं नसेल, मी त्याचे शेअर IPOमध्ये मिळाले म्हणून घेतले आणि ते सांभाळले आणि नंतर त्याचं खरं चित्र सगळ्यांच्या समोर आलं. त्या बाजारात आज विचारतात how is the जोश, कधीतरी विचारणार आहेत how is the होश. तर जेव्हा तो होश येतो तेव्हा की अरे ह्याच्या आत काहीच नव्हतं, तर मी त्याच्यात अडकलो. आणि ह्याच कारणासाठी छोट्या गुंतवणूकदारांचं संरक्षण करणं ही सेबीची मॅन्डेट आहे. आणि त्यामुळे ते धोक्याचा इशारा देतात की अरे तुम्ही याच्याकडे बघा. ते मर्चंट बँकरना सांगतायत की तुमचं व्हॅल्युएशन बरोबर आहे की नाही बघा. पण ह्याच्याचबरोबर सगळी व्हॅल्युएशन चुकीची असतात असं नाही. व्हॅल्युएशन आणि प्राईस याच्यामध्ये नेहमी फरक असणार आहे. म्हणजे मी एक उदाहरण देतो की फूड डिलिव्हरीच्या धंद्यात असलेल्या एका कंपनीचा शेअर गेल्या वर्ष दीड वर्षात चौपट पाचपट झाला आहे. भारतातला फूड डिलिव्हरीचा धंदा जसं एअरलाईनच्या धंद्यात झालं की 2-3च कंपन्या टिकल्या, टेलिकॉममध्ये झालं 2-3च कंपन्या टिकल्या, तसं फूड डिलिव्हरीमध्ये पण 2-3 कंपन्या टिकल्या. त्यातली दुसरी कंपनी ती जर स्वतःचा शेअर विक्री घेऊन आली तर ती 2 वर्षापूर्वीच्या व्हॅल्युएशनने आणेल का आजच्या व्हॅल्युएशनने आणेल? आणि ते म्हणतील की आज व्हॅल्युएशन चांगलं आहे आज आपल्याला चांगली प्राईस मिळेल, so it is a good exit point for me. तर म्हणजे ह्याचं पण कुठेतरी तोलून बघणं आवश्यक आहे. तर सगळ्याला एका रंगाने रंगवून नाही चालणार, त्याच्यात वेगळे वेगळे भाग आहेत. आणि काही मोठ्या IPO आल्या तर त्यांनी बाजारातल्या गुंतवणूकदारांना चांगल्या संधी मिळतील. 2001, 2, 3मध्ये आलेल्या IPOs तुम्ही बघा, त्यातल्या किती कंपन्यांनी आज किती व्हॅल्यू क्रिएट केली आहे. म्हणजे खूप चांगल्या उद्योगांच्या कंपन्या आल्या, परकीय कंपन्या, मोठ्या IPOs झाले. तर त्यामुळे IPOमध्ये सगळी गडबड आहे असं मानायचं कारण नाही, सगळं सरळ आहे असं मानायचं कारण नाही. तिथे निरक्षीर विवेक असणं आवश्यक आहे.
सर, पण तो रिपोर्ट असं सांगतो की हे सगळं IPO buying selling करणाऱ्यातली खूप जण ही 2020च्या कोविड नंतर या मुळात डीमॅट अकाउंट काढलेली आहेत आणि तो आकडा if am not wrong 40-50%च्या आसपास आहे.
हो.
तर मॅच्युअर इन्व्हेस्टर तुम्ही तर खूप बघितले तेजीमध्ये, असे असे बघणारे वेगळे की 8 बघितले, 20 बघितले आणि काय बघितले, आणि जे आत्ता आत्ता आलेत म्हणजे फर्स्ट टाइम इन्व्हेस्टमेंटचा अनुभव आहे, ज्यांनी बहुतांश बुल रन बघितले, तर ह्यांच्या अंडरस्टँडिंगमध्ये मग काही कमी राहणं, काही घोळ होणं असं होणार नाही का?
हो. आमचे एक शेअर बाजारामधले अजून जुने आहेत, तर ते म्हणले की तीन प्रकारचे लोक असतात. पहिल्या प्रकारचे लोक म्हणजे जे दुसऱ्याच्या अनुभवावरनं शिकतात.
बर.
दुसऱ्या प्रकारचे लोक की जे स्वतःच्या अनुभवावरनं शिकतात. आणि तिसरे म्हणजे स्वतःच्या अनुभवावरनं पण शिकत नाहीत. तर ते म्हणजे आपण नेहमी ॲटलिस्ट दुसऱ्या कॅटेगरीमध्ये राहायचा प्रयत्न केला पाहिजे. पहिल्या कॅटेगरीमध्ये आपल्याला जायला जमेल की नाही माहीत नाही. तर ज्यांनी मंदीचा अनुभवच घेतलेला नाही, ज्यांनी 4च वर्ष, त्यातले काही लोक दुसऱ्यांच्या अनुभवाने त्यातनं मोकळे पण होऊ शकतील, काही जण स्वतःच्या अनुभवाने ठरवतील.
बरोबर. हे तर झालं रेग्युलर IPO बद्दल. ह्याचा एक सबसेट म्हणजे SME board, SME IPO.
हो
आत्ताच एक पहिल्या एका कंपनीची खूप चर्चा झाली की प्रत्यक्षात काही नाही आहे आणि खूप मोठं 400 पट 500 पट ओव्हर सबस्क्रिप्शन झालं, 8 एक कोटीचीच डिमांड होती.
हो
मग दुसरी कंपनी आली अशीच, त्याच्या बातम्या आता एका पुढे एक येतात. आणि मग ते जे जसपाल भट्टीचं PP water बॉल्सची जी प्रख्यात मीम, आत्ता मीम झाली, त्यावेळेचा जो तो एपिसोड असेल तो रोज कुठं ना कुठेतरी फिरतोय.
हो हो अगदी अगदी.
तर या SME IPO बाबतीत मग काय विचार करायचा, हे का घडते आज?
म्हणजे SME IPOमध्ये नक्कीच धोक्याची घंटा आहे असं वाटतं मला. एकतर काय, तिथे वित्त संस्था गुंतवणूकदार जे असतात ते त्या मार्केटमध्ये जात नाहीत.
अच्छा.
इश्यूचा साईज खूप छोटा असतो, म्हणजे आपण म्हणलं असं 8 कोटी, 10 कोटी, 20 कोटी.
त्या मानाने मागणी इतक्या मोठ्या प्रमाणात आहे. काही काही इश्यू 1000 पट, 1200 पट, 1300 पट असं ओव्हर सबस्क्रिप्शन होतं. त्यात नोंदणीला ते जास्त भावाने उघडू शकतील, पण त्यातले स्टॅग्स सुटून जातील आणि जे लाँग टर्म स्वतःला म्हणतील ते अडकून जातील ही शक्यता आहे. कारण तिथे जेव्हा शेअर इश्यू करणारी व्यक्ती असते ना, ती पण हा विचार करते की मला आत्ता चांगला भाव मिळतोय, म्हणजे व्हॅल्युएशन माझं खरं आहे त्याच्यापेक्षा चांगला भाव मिळतोय, तर हीच चांगली संधी आहे तिथे इश्यू करण्याची. तर म्हणजे व्हॅल्युएशनपेक्षा सुद्धा तिथे ही सस्टेनेबल कंपनी आहे की नाही, ही टिकू शकेल की नाही, ह्याचाही विचार करणं आवश्यक असतं. म्हणजे त्यात काही कंपन्या आहेत ज्या 5 वर्ष 7 वर्ष टिकल्यात आणि त्यांनी खूप मोठा CAGR दिला आहे, तोही काही प्रमाणात या बबलचाच भाग आहे. तर असं म्हणतात की till it is pricked the bubble will double, but when it pops there will be trouble. तर SME मार्केटमध्ये जाणाऱ्यांनी नक्की विचार केला पाहिजे की मला तर दिसतं की तिथला धोका, तिथलं पाणी धोक्याची रेषा ओलांडून वर गेलेलं आहे.
म्हणजे यांना असा एक मूळ फरक झालेला नाही का की जे MSMEs आहेत त्यांना आता ते प्रॉफिटेबिलिटी सस्टेनेबिलिटीपेक्षा आपण कंपनी काढतानाच अशी काढू की 4-5 वर्ष चालवू, टिकू आणि मग IPO करून बाहेर पडू, तर भारतातल्या उद्योजकाचीच मानसिकता याच्यामुळे बदलणार नाही.
प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगवेगळे विचार करणारे लोक असतात, तर त्यामुळे काही जण शॉर्टकटवाले असतील ते याचा विचार करतील, पण सगळे तसे नाहीत. आणि मला हे दिसतं की उद्योग क्षेत्रामध्ये चांगल्या SMEसुद्धा आहेत जे नवीन GST झालं आहे, चायना +1 आलं आहे, त्यांना विस्ताराच्या मोठ्या संधी उपलब्ध झाल्यामुळे शेअर बाजारात जात आहेत. तर त्यामुळे हा शेअर बाजार चुकीचा आहे असं मानायचं कारण नाही, पण सध्याची परिस्थिती धोक्याची आहे असं असं
सर, शेवटच्या प्रश्नाकडे येतो की खूप जणांनी आत्ता असं दिसतं ओव्हरऑल चित्र म्हणून की सरप्लस इन्कम खूप इन्व्हेस्टर्सकडे आहे, म्हणूनच ते ओव्हर सबस्क्राईब होतात, लोक बेट लावून बघतात वेगवेगळ्या ठिकाणी. पण यातल्याच काही जणांनी वेट अँड वॉचची भूमिकाही घेतलेली की नवं सरकार येऊ दे भारतातलं, त्याचं बजेट येऊ दे, आता अमेरिकेतले इलेक्शन येऊ घातले आहे.
हो.
तर हे सगळे जे आत्ता वाट बघतायत त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही? Short term, medium term, long term काय दिशा दिसते तुम्हाला, काय की मुद्दे?
मला वाटतं पुढची 5 ते 10 वर्ष भारतासाठी चांगली एक सुवर्ण संधी आहे. पण म्हणजे मला लगेच रिटर्न मिळेल, मला एक दिवसात रिटर्न मिळेल, एक महिन्यात रिटर्न मिळेल, अशा अपेक्षेने जाणाऱ्या लोकांना नुकसान होणार आहे. नुकसान होऊ शकतं, म्हणजे होणार आहे असं नाही, आधी फायदा पण होणार आहे, मग त्याच्यात फटका बसू शकतो. काही जण चलाखीने लवकर बाहेर पण निघून जाऊ शकतील. पण ते एक सगळं वेगळं कौशल्य आहे, ज्याचं मुख्य काम वेगळं आहे. तो कुठला तरी स्वतःचा व्यवसाय चालवतो आहे, तो कुठेतरी जॉब करतो आहे, तिथे त्याच्या वेळेवर खूप मोठी डिमांड आहे की तिथे आज स्पर्धेत राहायचं तर 8, 10, 12 तास काम त्याला करावं लागतं. तर फावल्या वेळात मी काहीतरी शेअरमध्ये करीन आणि मला पटकन नफा मिळेल हे शक्य नाही. त्यांनी पुढच्या 5 वर्षाचा विचार करून जे गोल बेस्ड इन्व्हेस्टिंग असेल त्यात तो इन्व्हेस्ट करत राहिला तर हे अप्स अँड डाऊन्समधनं सुद्धा त्याला बँक एफडीपेक्षा, बॉन्डपेक्षा खूप चांगलं रिटर्न मिळू शकेल. तर म्हणजे हा क्वालिटी ऑफ कॅपिटलचा प्रश्न आहे की माझं पैसे हे 5 वर्षासाठी आहेत का नाहीत, माझे जे 5 वर्षासाठी पैसे आहेत तेच मी इथे घालतो आहे की नाही, आणि मला जे शॉर्ट टर्मसाठी पैसे लागतात ते मी लिक्विडिटी आणि सेफ्टी जिथे आहे तिथे ठेवतो आहे ना. बाजार खाली आल्यामुळे मला माझी जबाबदारी पूर्ण करता येणार नाही अशा परिस्थितीत मी जाणार नाही ना. तर हे 3 भाग करणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्यातले लाँग टर्मचे पैसे मला वाटतं या बाजारात टप्प्याटप्प्याने घातलेच पाहिजेत. वेटिंग फॉर करेक्शन असं म्हणतात की more money was lost waiting for correction than it was lost by actual correction. तर त्यामुळे वेटिंग फॉर करेक्शन हा सुद्धा टायमिंगचाच एक भाग आहे. आणि त्याच्यात खूप मोठे प्रोप्रायटरी गुंतवणूकदार काय करतात, म्हणजे आता वॉरन बफेटचं उदाहरण दिलं जातं की त्याच्याकडे $150 बिलियन कॅश होते, आता $250 बिलियन कॅश आहे. पण त्याचा उद्देश वेगळा आहे, त्याचा कालावधी खूप वेगळा आहे. म्हणजे तो जेव्हा म्हणतो की माझ्या पूर्ण गुंतवणुकीच्या स्पॅनमध्ये मला 20 ते 25च चांगल्या गुंतवणुकी करायच्या आहेत, आणि तो 87 साली घेतलेला शेअरसुद्धा आज सांभाळून ठेवू शकतो. तर त्याची गणितं आपल्याला स्वतःला लावता नाही येणार. आपलं उद्दिष्ट काय, आपलं बचत करण्याची क्षमता काय, आणि दीर्घकाल मी कुठले पैसे ठेवू शकतो, हे 2-3 भाग बघितले. मी मागे म्हटलं तसं या चर्चेमध्ये एक्साइटमेंट नाही आहे, हा बोरिंग विचार आहे, पण तो 5-7 वर्षांनी फायद्याचं ठरेल नक्की.
भरत सर, तुमचे खूप खूप आभार. बोरिंगच आजकाल अशी एक म्हण आहे की boring is the new sexy, तर त्या स्लँगला आपण थोडंसं या बाबतीत लक्षात ठेवू. नेहमीप्रमाणे जगभरातल्या गोष्टी काय घडतायत आणि त्यातनं इन्व्हेस्टरनं काय करावं हे सोप्या भाषेत समजून घेता आलं. पुन्हा पुन्हा भेटू, पण आज इथंच थांबूया. धन्यवाद.
नमस्कार.